जुळलेली आहे की मिलना कठीण है संत का बड़े भाग से पाते कई.
मिलना कठिन है संत का बड़े भाग से पाते कहीं.
गर पा गए संयोग से तो संगति मिलती नहीं.
सत्संग जिनको मिल गया वह जन्म का साफल्य है. अधिकार उनका क्या कहूँ, वह शहनशाह के तुल्य है.
अधिकार उनका क्या कहूं कि तुकड़ोजी बाबा तुमने तुमने
सारा भारत जगा दिया था तुकड़ोजी बाबा तुमने तुमने भारत जगा दिया था.
बाबू, आज मानव माणसाशी एकत्र राहण्याचं कारण आज हो चीड झूठी रहा की अन्याय की अभिमान की सेवा करण दास की तो परवा नहीं जान की. असे आम्हा तुम्हाला संत भाषेत, साध्या भाषेत, सरळ सोप्या मार्गाने मार्ग दाखवणारे संत चैतन्य बापू होऊन गेले. आणि आज बी बाबू गेल्या चौदा वर्षापासून हा संत दरबाराचा कार्यक्रम तुम्ही सर्व मंठावासी साधक परिवाराच्या वतीनं, मग महिला असो की पुरुष असो, आपण सर्वांनी एकत्र होऊन हा कार्यक्रम करता. आणि तेही जगदंबा माऊलीच्या दरबारात आज भगवान गोपाल कृष्ण, तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर माऊली, एकनाथ महाराज, गाडगे बाबा, संत सेवालाल बाबाच्या विचाराची आवश्यकता आहे.
सतधर्म को बढ़ाने बढ़ाने अवतार तो लिया था तुकड़ोजी बाबा तुमने तुमने भारत जगा दिया था.
सुन कर तुम्हारी बाणी
घबरा गया था बरखा सुनकर तुम्हारी वाणी, घबरा गया था बरखा. सेवा के बदले तुमने तुमने सेवा के बदले तुमने तुमने पल पल लगा दिया था तुकड़ोजी बाबा.
बोलो जगदंबा माता की. आवाज द्या लाडली बहिणा हो, आवाज द्या, खात्यात पैसे आले तुमच्या, आवाज द्या. बोलो जगदंबा माता की, भगवान गोपाल कृष्ण की, बोलो संत चैतन्य बाबा की, भारत माता की, पंढरीनाथ भगवान की.
जय. जय. जय.
रविवारी चोरून दारू पिणाऱ्या दलिंदर आपल्या खानदानीचा, कारण आज गरज आहे.
आज मंदिरातनी आवाज थोडा कमी जास्त करू नका, आम्हाला खालचं लेखू नका. येणारी विधानसभा आहे, लोकसभा, झटका पाहिला आपण, म्हणून सर्वांना शेम द्या, कारण हा साधक परिवार आहे. आता देवादिकाच्या गोष्टी सांगितल्यापेक्षा आपलं पोरग कसं वागते हे मानणं महत्वाचं आहे. आपली सून आपल्याला पाणी देते की नाही हे मानणं महत्वाचं आहे. याच्यासाठी बाबू मला आमंत्रण केलं अखिल भारतीय संत चैतन्य बाबा साधक परिवार मंठा महिला तथा पुरुष मंडळी, आपण सर्वाचे आभारी आहोत मी. आणि आजचा कार्यक्रम तुमच्या मंठात आहे. उद्या परवा दिवशी माझा कार्यक्रम जालन्याच्या बाजूला आहे बाबू, शिवनगर शिव राठोड नगर येथे, तिथेही चैतन्य बापूचा मोठा कार्यक्रम आहे. असे अनेक मंडळी मी बऱ्हाणपूर रामदेव बाबाचा प्रचार जे केला असेल ते संत चैतन्य बाबांनी. म्हणून बाबू आज रामदेव बाबा काय म्हणत होते, हिंसा करू नका, पशु पक्षावर प्रेम करा. कोण कहते हैं भगवान खाते नहीं, लेकिन चैतन्य बापू की तरह कोई खिलाता नहीं. तुम्ही गोपाल बाबांच्या आश्रमात आता जाऊन पहा, त्यानं स्वर्गमय वातावरण निर्माण केलं. मी आता महाकुंभमध्ये होतो बाबू, मुरारी बापू आले होते त्यावेळेस. आणि आपला धर्मच ते आहे, मानव
का धर्म क्या है, मिलती है राह जिसमें, चाहता भला सभी का, चाहता भला सभी का, सभी का. मंदिर ये हमारा, मतभेद को भुला है, मंदिर ये हमारा.
कारण संत तेची देव, देव तेची संत. आज रविवार असूनही बाबो काही मंडळी या दरबारात आली, काही मंडळी बाहेर बसून आहे. कारण इथं येण्यालाही भाग्य पाहिजे. शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ कोमटी. आज माझ्या समोर बसणारी जी मंडळी आहे, आमच्या सर्वाचे सत्कार झाले, आमच्या सर्वाचे सत्कार झाले, फक्त साऊंडवालेच राहिले. या एक मिनिट तुम्ही, तुमचा सत्कार मी करतो, या एक मिनिट. हाराची काय गरज, हारा हे पाय असंच आहे, वरचा नरेंद्र खालचा देवेंद्र, आपण काय दलिंद्र आहो काय? वरच्याले चालू करा, हे बंधन नका करू, याले धक्का नका लावू की आम्ही गोंधळी गोंधळी चैतन्य बाबाचे गोंधळी.
चैतन्य बापूंचे गोंधळी, गावागावासी जागवा, गावागावासी जागवा, सारा भेदभाव गावागावासी जागवा, गावागावा गावागावासी जागवा, सारा भेदभाव मिटवा.
चैतन्य बाबाचे गोंधळी, भगवान गोपाल कृष्णाचे गोंधळी,
गोपाल कृष्णाचे गोंधळी, चैतन्य बापूचे गोंधळी,
जगदंबा मातेचे गोंधळी, भवानी मातेचे गोंधळी,
जगदंबा मातेचे गोंधळी, जगदंबा मातेचे गोंधळी.
आई उधो ग
उधो ग उधो ग अंबाबाई आईचा उधो ग उधो ग उधो ग.
भारत माता की आवाज द्यायचा आपल्याला मुर्दार लोक पसंत नाही, जे कधी हसत नाही, जे कधी बोलत नाही, चांगल्या कामात येत नाही, ते समजून घ्या झडीच्या टाइमात मरणार आहे.
जय.
नाही तर चाललो बाई कीर्तन आले, तब्येत बरोबर नाही. चाललो बाई हरिपाठ आले, तब्येत बरोबर नाही. चालणार रे सत्संग आले, तब्येत बरोबर नाही. अबे अर्ध्या घंट्याचा कार्यक्रम आहे ना जगदंबा मातेच्या मंदिरात, म्हणते तब्येत बरोबर नाही. अबे मरत काही ते तर सांग. ते पाय एकच सातबारा इकडे रे झाकण तू या लहान लहान पोराले समोर बसा. ये रे ओय ओय परश्या ओय ओय या समोर, कारण आपण जुनी बॅटरी चार्जिंग करत नसतो. हे हे जे आता प्रार्थना म्हणली ना, है प्रार्थना गुरुदेव से यह स्वर्गमय संसार हो अति उच्चतम जीवन. थांब तिथंच. कोण्या वर्गात आहे तू? कोण एखादा शिल्लक माई पसंत द्या साऊंडवाले भाऊ. कोण्या वर्गात आहे तू? कितवीत आहे? शाळेत जाताना समोर ये ना जरा. याला ते लावेल आहे ना तुम्ही, म्हणून ते जुळवा लवकर. बाबू पुस्तक घे आणि इथंच बस, बस तिथं बस, वादळ फोडू नको आता, बस. मी जुनी बॅटरी चार्जिंग करत नसतो, मले मालूम आहे. जुन्या लोकायले किती कीर्तन सांगा, थोबाडातली बिडी नाही सोडली अजून. मग किती भागवत ऐकता? जुन्या बायाले किती कीर्तन सांगा, जुनी बॅटरी चार्जिंग करत नसतो आपण. आता जे आहे ते यंग जनरेशन जागृत करा की आई उधो ग
उधो ग उधो ग अंबाबाई आईचा उधो ग माई उधो ग उधो ग उधो ग अंबाबाई आईचा उधो ग
उदो उदो ग अंबाबाई, तुळजा भवानी तुळजा आई.
उधो उधो ग अंबाबाई तुळजा भवानी तुळजा आई, आई धाव गे आई पाव ग उधो ग अंबाबाई आईचा उधो ग उधो ग उधो ग उधो ग अंबाबाई आईचा उधो ग.
छत्रपतीला प्रसन्न होता
भगवा झेंडा फडफडला, भारत भूमी पावन झाली, मर्द मराठा तो झाला.
आई धाव ग आई पाव ग आई ग आई उदो ग
आई पाव ग आई धाव ग आई पाव ग उदो अंबाबाई, आईचा उदो ग, उदो ग, उदो ग, उदो ग अंबाबाई, आईचा उदो ग.
वैशा नवरात्रीच्या नवमी नेला तुझा सोहळा घरोघरी.
इच्छा पुरवी तू भक्तांची माया ग तू खरोखरी.
आई धाव ग.
आई पाव ग उदो ग अंबाबाई, आईचा उदो ग, आई उदो ग, उदो ग, उदो ग अंबाबाई, आईचा उदो ग.
आज घराघरात जर जगदंबा माता पाहायची अशी, लोक देवीला मातेचे रूप समजतात. थोडा आवाज कमी करा, म्हणजे लोक बहिरे नाही झाले पाहिजेत बरं. आणि तुम्ही आहे विद म्हणजे आम्ही आहो विदर्भातले आणि तुम्ही आहे मराठवाड्यातले. ते पाबर पाच सहा पोरं या ना इकडं, ते लहान लहान झाकणं, ते गणपती बाप्पा ये बरं तू इकडं ये ना, एक पुस्तक घेऊन जा, तुझी तब्येतच लय ओके आहे, ये बरं एक मिनिट ये ना, पुस्तक घे ना हरिपाठाचं, ये ना. ते पा येतच नाही, कोण्या चक्कीचा मॉडेल आहे पण काय ओके हँडसेट आहे, असे लेकरं पाहिजात. म्हणून लेकरं बनवा जर पुढचा भारत बांगलादेश. ये रे बेटा, बस रे बेटा, ये तुम्हाला पाहिजे तेच कीर्तन देतो मी. माझ्या पप्पाने गणपती आणला,
माझ्या पप्पाने गणपती आणला.
शंकर आणि पार्वती. यायला एकेकाने बोलवू आपण गुरुजी, एकेकाने लोकसभेत नंबर लावू, त्याला बाकीचे बोलू द्या. बस बेटा तिथं, बस बस रे बेटा, बस रे, बस ना बे झाकण. माझ्या पप्पाने गणपती आणला.
गणपती आणला माझ्या पप्पा
चालू राहील, चालू राहील.
माझ्या पप्पाने गणपती आणला.
शंकर आणि पार्वती,
पार्वती मांडीवर बसलाय गणपती.
शंकर आणि पार्वती,
शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती.
टुकू बुकू बघतोय चांगला.
ते चंद्रा माझ्या पप्पाने गणपती आणला.
झाला महाराज. महाराज व्हायला काय लय पैसे पाहिजेत काय त्याले? काही म्हणा आता, याचे मायबाप धार्मिक आहे, बरोबर आहे ना? ते पप्पा काय करतात? मावशी ओ लाडली बहीण बसून जाय बापा, एसटीत तुमचीच गर्दी जास्त आहे. मेले माणसं म्हातारे काही काही शेला टाकतात तरी बाया येऊन बसतात, काय मराव त्या माणसाईनं. म्हणून शांत बसा दोन घंटे. डबल मेलो तरी पाच वर्ष तुमच्या मंठात येत नाही, मै आदत आहे. पाच वाजता घरून गाडीत बसलो मी, उद्या पुन्हा कार्यक्रम आहे, इथून वापस जावं लागते आणि पुन्हा जालन्याजवळ यावं लागते राठोड नगरमध्ये. तू माईक घे ना बेटा, तू टेन्शन नको घेऊ ना, काय मेल्यावर सोबत न्या लागते. हे पुस्तक वाचून जर तो जीवन बदललं तर झाला तोडी सोन्याचा पिंजरा.
कोण्या वर्गात आहे तू? कितवीत आहे? शाळेत जाताना कितवीत आहे?
चौथीत.
चौथीत. हुशार आहे. आई वडिलाचंही कृपा आहे तुझ्यावर, बरोबर आहे ना? ते पप्पा काय करतात?
बँकेत आहे.
बँकेत. मग तर तुझ्या अंगाला अंग लावा लागते, कारण बँकेतला माणूस नेहमी नोटा मोजते. जमलं. आज कर्मचारी वर्ग आहे पुरा. मायबापा सेवा करताना हो किंवा नाही करतं ना?
हो.
लग्न होईपर्यंत की लेकरं होईपर्यंत? बोल ना बेटा, कुठपर्यंत करतं? कुठपर्यंत करतं?
लग्न होईपर्यंत.
लग्न होईपर्यंत? अख्खं जीवन खर्ची घातलं समाजासाठी तुम्ही. तुकडोजी बाबाले कॅन्सर झाला, तेच रोग तुम्हाला झाला बाबा. बरोबर बोलला तू. कुठपर्यंत करत?
लग्न होईपर्यंत.
अ शामकी आडी एवढी नाजो भाया दे गोरसी कवाडी.
गोर धाशियार लांबी
थांब, याचा मुद्दा होऊ दे आता एकदा. का रे, तुले जन्म कोण दिला?
आईने.
आई बाबांनी. कोण दिला?
आई बाबाने.
कपडे कोण घेतले?
आई बाबाने.
आई बाबांनी. तुले शाळेत फी कोण भरली?
आई बाबाने.
समजा तुले जन्म दिला नसता तर तू कीर्तन ऐकायला आला असता काय?
नाही.
नाही. मग तुझे देव फोटोतले की जन्म देणारे?
जन्म दिला.
जन्म देणारे. मग त्याची सेवा कुठपर्यंत करतं? मरेपर्यंत की लग्न होईपर्यंत? कुठपर्यंत करतं? नाही, तुम्ही नका बोलू नका. कुठपर्यंत करतं?
मरण.
कुठपर्यंत? बरोबर बोलला. कुठपर्यंत करशील?
मरण.
मरेपर्यंत. टाळ्या वाजवा. आणि हे बदल, हे बदल म्हणजे कीर्तन आहे. नाही तर मग नुसतं भागवत शब्द ऐकले, खाल्ले, झोपून राहिले, बदल नाही. वाल्याचा हो, त्याच तुला निकाल लागायचा राहिला. घे बेटा पुस्तक घे, याच्यात सामुदायिक प्रार्थना आहे, पसायदान आहे, हरिपाठ आहे की जय हरी जय हरी
बोला जय हरी जय हरी जय हरी जय हरी बोला जय हरी जय हरी जय हरी जय हरी बोला जय हरी जय हरी जय हरी जय हरी बोला जय हरी जय हरी जय हरी जय हरी बोला जय हरी जय हरी जय हरी जय हरी बोला जय हरी जय हरी.
अरे जय. याच्या याच्यासाठी बाबू तीनशे साडेतीनशे वर्षा अगोदर संत तुकाराम महाराज बोलले. संत तुकाराम महाराज सांगतात, जोडून या धन उत्तम विचारे, उदास विचारे,
व्यच करी उदास विचारे व्यच करी उदास विचारे व्यच करी उदास विचारे व्यच करी.
अरे देवाची या द्वारी.
उभा क्षणभरी देवाची द्वारी उभा क्षणभरी तेरे मुखे चारी साधी
बोलो तुकाराम महाराज की. सर जमलं नाही. तेरी झलक शरफी.
श्रीवल्ली नैना मदक बर्फी.
बोर होत असेल तर पाच मिनिटात विषय बदलवतो आपण. वेदात लिहिलेला आहे, ऋग्वेद, सामवेद, यजुर्वेदामध्ये लिहिलेला आहे. ऋग्वेदामध्ये लिहिलेला आहे, ज्या माऊलीचा उजवा पाय, पायाजवळचा अंगठा, अंगठ्याजवळचा बोट अंगठ्यापेक्षा जर मोठा असला तर ते बाई घराले, दाराले, समाजाले, नवऱ्याले, परिसराले घातक असते. पा त्या माऊलीन पाय पायनं चालू केला आहे. म्हणून हसत राहा. गजानन महाराजच्या पोथीत लिहिलेलं आहे, जे सून इना कारण आपल्या सासू सासऱ्याले त्रास देत अशील, जे सून आपल्या सासू सासऱ्याचा अपमान करत अशील, ते सून ते बाई पुढच्या जन्मात कुत्री होऊन फिरणार. तुम्हाला काय वाटते? तमने काय वाटत? नारळ फोडना के बकरा काढले की सेवालाल बाबा पावगो उपरती लात दच हनू. नानक्या बाई धुरा कोरीची सेवालाल बाबा नाम जप करची लाज वाटेनी. अ तांडे माईर नायक कारभारी गुंडीवाळे हाडका सारू तीन तीन चार चार नायक करना के तांडे माई તમારો सत्यानाश व તમાरो तो. हा पंचवीस टक्के आज नायक कारभारी चांगले आहे, पंच्याहत्तर टक्के बदमाश आहे. संत सेवालाल महाराज केन चले गे, गोर गरीबेन दांडन खाये ओरी सात पिढी नरकम जाय. जे रपिया रपिया करून ताई लुटन खाये, वर्गणी करिये, झेंडार पिसा देवळेर पिसा खाये, ओरो काही वेवर जीवनेरो सत्यानाश वे जाय. असं साडेतीन हजार तांड फिरलो मी आतापर्यंत, चॅलेंज नाही. कोणाला वाटत असेल पंकजपाल महाराज पीएचडी चालू आहे माली, मी काय त्या बैल भारती महाराज थोडा कत जारेच पौरादेवीन घरे याडी बाप कोटा माई लाज वाटेनी तो पौरादेवीन जाय. हे संत सेवालाल महाराज बोलले, भेत्तिकाचा लंका उराव
रावणेर सोनेर बिकचोट वेगो बापू वांद्रे लार लागन वांद्रे लार लागन चार दनेर आदरेणुर चार दनेर आदरेणुर.
छोड भडा अभिमान छोड बाबा गर्वेन, साधक परिवार ती जॉईन व बाबा रे तारो ध्याने
रे तार ध्याने म रे तार ध्याने म.
रे बोल मत गर्वेती संतेर विचारे रे भेरेस भेन, स्वतार याडी बापेन तू त्रास मत देस भेन.
चार दनेर आदरेणुर चार दनेर आदरेणुर.
अरे.
काई लेन आयो न काई लेन जारो र.
काई लेन आयो न काई लेन जारो र, चार धन र
चार जण. बोलो सेवालाल महाराज की. बस, जास्त नाही. हा, संत सेवालाल माझे उर्वरित काम करण्यासाठी हे बहादर आले होते. मिलना कठीण है संत का, बड़े भाग से पाते कहीं.
मिलना कठिन है संत का, बड़े भाग से पाते कहीं, गर पा गए संयोग से तो संगति मिलती नहीं.
सत्संग जिनको मिल गया वो जन्म का साफल्य है.
अधिकार उनका क्या कहूँ, वह शहनशाह के तुल्य है.
बाबा, शेवटच्या श्वासापर्यंत चैतन्य बापून सांगितलं, अरे तन दिया मन दिया जो कुछ बच गया धन दिया, अब तो रहा प्रेम ही पास में कि तन दिया.
मन दिया. और.